मराठी इंडस्ट्रीत स्कॅम काय आहे?
प्रेझेंटर नावाचं एक स्कॅम आहे.
म्हणजे फॉर एक्झाम्पल विजू माने सिनेमा तयार करणार आणि सौमित्र पोटे प्रेझेंट्स.
प्रेझेंट करणार, बरोबर. 6 करोड रुपये टाकून मी एखादा सिनेमा तयार केला.
केला.
हा म्हणतो सौमित्र पोटे की मी तो प्रेझेंट करतो. मला माहिती नसतं म्हणजे काय, मी ते वाचलेलं असतं ना, प्रेझेंट करतो. Last in first out, LIFO नावाचं एक अग्रीमेंट असतं.
लिफो.
लिफो.
लिफो. ते अग्रीमेंट करतो याच्याबरोबर. ह्याला असं सांगतो की मी खर्च करणार या सिनेमाला प्रेझेंट करायला, मी शेवटी पैसे टाकून सुद्धा आधी माझे पैसे रिकवर होणार. हा? मग ह्या 6 करोडच्या ज्याने टाकलेत त्याला जे काही पैसे थिएटरमधून आले, सॅटेलाइट मधून आले,
OTT वगैरे,
त्यातले 2 करोड आधी तू घेणार.
ओहो.
बरं, असं वाटतं की उरलेले 2 त्याला मिळतात का? तर तसंही नाही. उरलेल्या पैशातही तो 60-40 मागतो. म्हणजे 60% परत तोच घेणार आणि 40% ह्यालाच येणार. म्हणजे ह्याच्या हाती काय येणार? चिंचोके. आणि हे जे नवीन निर्मात्यांना स्पष्ट शब्दात सांगतो की गोड शब्दात किंवा पेपरवर न दाखवता येणारं पण लुबाडणारी टोळी आहे.